नमस्कार मित्रांनो, माझं नाव अब्दुल अजीज बोरा. मी संगमनेर विधानसभा दोनशे सतरा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमे उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी मला या ठिकाणी उमेदवारी करण्याची संधी दिली आहे. तर मी आपल्याला माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये एक जे वैचारिक त्यांनी चळवळ चालवलेली आहे आणि एक सामाजिक प्रबोधनाचं कार्य हातात घेतलेलं आहे. ते कार्य आहे का लोकशाहीची जागृती करणे. आज आपल्याला हे आघाडीचे लोक सांगतात का, लोकसभेला आपल्याला सांगत होते का देशामध्ये हुकुमशाही आलेली आहे, मोदी हे हुकुमशाह आहेत. परंतु दुसरीकडे जर आपण बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये आज प्रस्थापित घराणेशाही प्रस्थापित झालेली आहे. गेली प्रत्येक आमदार आठ आठ दहा दहा वेळेस निवडून येतोय आणि तो आपल्याला असं मिरवतो का हे परमनंट आमदार आहेत आणि जसं काय तालुका यांच्या ताब्यात गेलेला आहे पूर्णपणे. तर सध्या बाळासाहेब आंबेडकर लोकांमध्ये जागृती करीत आहेत. ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, मागासवर्गीय समाजाला, आदिवासी बांधवांना, गरीब मराठा समाजाला, या सर्वांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आंबेडकर साहेब ज्या पद्धतीने आज म गरीब मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, त्याचप्रमाणे ओबीसींचं आरक्षणाचं रक्षण झालं पाहिजे, त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, मागासवर्गीय समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, आदिवासींचे प्रश्न सुटले पाहिजे. ही जी भूमिका घेऊन ते चालत आहेत, हीच भूमिका घेऊन मी या तालुक्यामध्ये सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. या तालुक्यामध्ये तुम्ही बघितलं असेल गेली वर्षभरातून लोकसभेच्या आधी आणि आतासुद्धा किती या दोन तालुक्यातील नेत्यांनी वातावरण तापवलेलं आहे. जसं काही काही यांचं काही व्यक्तिगत म्हणजे हे दोघं समस्या आहे का या तालुक्याची, विखे पाटील या तालुक्याची समस्या आहे का, असं काही भासवण्याचा प्रयत्न या ठिकाणी बाळासाहेब थोरात आणि त्यांचे कार्यकर्ते करीत आहे. आणि त्याच्यामुळे या तालुक्यातील जे मूळ समस्या आहेत, पाणीच्या असतील, रोजगाराच्या असतील, बंधू या तुम्ही बघितलं गावाचं वातावरण बिघडलेलं आहे, लोकांना रोजगार नाही, कामासाठी या ठिकाणी युवकांना पुण्याला जावे लागते आणि वीस आणि पंधरामध्ये का पंधरा हजारात काम करावं लागतं, त्यांना पैसेसुद्धा शिल्लक राहत नाही. आज तुम्ही बघितलं असेल तालुक्यात बऱ्याच ठिकाणी आमचे मराठा बांधव असतील, इतर बांधव असतील, लग्नासाठी मुलीसुद्धा भेटत नाही आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये राजकीय प्रश्न व्यतिरिक्त सामाजिक प्रश्नसुद्धा वाढलेले आहेत. परंतु या लोकांचं सामाजिक आणि राजकीय प्रबोधन करण्याचं सोडून या ठिकाणी दोन्ही नेते एकमेकांचे कपडे फाडण्यात लागले आहे आणि लोकांचे मूलभूत मूलभूत समस्यापासून यांचं दुर्लक्ष करीत आहेत. तर मी आपल्याला ह्या निमित्ताने सांगू इच्छितो की मी एकदम सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. मी खूप काय असं श्रीमंत नाही. मी माझ्या कशा मी माझ्या साम कामाची कामाच्या माध्यमातून साहेबांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला उमेदवारी दिली आहे. तर मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आपण मतं द्यावं आणि मला काम करण्याची संधी द्यावी. मी आपण दिलेल्या मताचा नक्कीच मान राखेल, आदर राखेल आणि मी तुम्हाला कधीच मी तुम तुमचं म्हणजे मी तुमचं कामं करील, मी तुम्हाला धोका देणार नाही आणि मी माझ्या कुटुंबाच्या लोकांना राजकारणात मोठं करण्यासाठी प्रयत्न करणार नाही. मी सर्वसामान्य लोकांना, युवकांना नगराध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सर्व राजकीय क्षेत्रामध्ये मी सर्वसामान्य लोकांना आणण्याचा प्रयत्न करेन. जी आमची साहेबांची आयडिओलॉजी आहे, जो विचार आहे, सर्वसामान्य लोक सत्तेत गेले पाहिजे, तीच भूमिका घेऊन मी सर्वसामान्य लोकांना राजकारणात सक्रिय करण्याचा प्रयत्न करेन. ते या ठिकाणी संगमनेर शहर अतिशय चांगल्या ठिकाणी बसलेलं आहे. नाशिक पुणा हायवे आहे, या ठिकाणी नाशिक पुणा हायवे आहे, मुंबईसुद्धा जवळ आहे, आता समृद्धी हायवे झालेला आहे. तरी आपल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही. आपल्या संगमनेरचा माल हा एक्सपोर्ट कसा करता येईल त्याच्यासाठी काय नियोजन करता येईल आणि शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव कसा मिळेल त्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजातसुद्धा बरेच प्रश्न आहेत, त्यांना रोजगार नाही, त्यांची कामधंद्याची व्यवस्था नाही, त्यांना शिक्षणात प्रवाह त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करेल. ओबीसी बांधवांनासुद्धा मी संगमनेरच्या जे नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करेल, कारण थोड्याच दिवसात संगमनेर नगरपालिका येणार आहे आणि ओबीसी बांधवांना आधी खूप चांगल्या नग नगरपालिकेमध्ये त्यांचे नगरसेवक होते आणि खूप चांगलं काम करायचे ओबीसी बांधव. तर मी या नगर निवडणुकीनंतर नगरपालिकेत त्यांना चांगलं प्रतिनिधित्व नेतृत्व देण्याचा प्रयत्न करेल आणि संगमनेरचा विकासाचा खूप प्रयत्न करेल. लोकांना रोजगार कसा मिळेल, शिक्षण चांगलं कसं मिळेल. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल संगमनेर तालुक्यात यांनी स्वतःची शिक्षण व्यवस्था निर्माण केल्यामुळं, प्रायव्हेट शिक्षण व्यवस्था निर्माण केल्यामुळं ज्या सरकारी शिक्षण व्यवस्था होत्या त्या सगळ्या मोडकळीस निघाल्या आणि म्हणून लोकांना आता यांच्या प्रायव्हेट शा शाळेत जाऊन पन्नास हजार साठ हजार असे फी द्यावी लागते लहान मुलांचे आणि म्हणून हे सर्वसामान्य लोकांना परवडत नाही. आणि त्याच्यामुळे मी सर्वसामान्य लोकांना चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी मी सरकारी शाळा जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करेल, त्यांचा दर्जा चांगला ठेवण्याचा प्रयत्न करेल, चांगल्या शिक्षकांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्याचा प्रयत्न करेल. या सर्व मी चांग सर्वसामान्यांना अपेक्षित असलेले कामं करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा अजित वोरा तुम आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
अजित वोरा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा अजित भाई तुम आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
अजित भाई तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
आपल्या वंजारी समाजा बांधवांनी नांदूर शिंगोट्यामध्ये खूप मोठं स्मारक बांधलं गोपीनाथ मुंडे साहेबांचं. तसंच स्मारक त्याचप्रमाणे आपण संगमनेरमध्ये अहिल्याबाई होळकर यांचं मोठं स्मारक बांधण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून की आपल्या जे धनगर बांधव आहेत त्यांना आपण या ठिकाणी त्यांची अपेक्षा आहे की ते अहिल्याबाई होळकरच्या माध्यमातून त्यांचं खूप मोठं एक नेतृत्व होतं की ज्यांनी आपल्या या देशामध्ये खूप लोकांना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते आज आपले आपले आयडि ते आपले आयडियल आहेत. म्हणून आपण त्यांना या ठिकाणी मोठं स्मारक बांधून त्या त्या निमित्ताने धनगर बांधवांचा सुद्धा या ठिकाणी मानसन्मान झाला पाहिजे अशी मला अपेक्षा आहे आणि मी ते करण्याचा प्रयत्न करेन. प्रतिकार न्यूज महाराष्ट्र यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या सर्वसामान्य लोकांची दखल घेतली आणि आमची बातमी बनवली, त्याबद्दल मी त्यांना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.